कट्टा येथे महिला मेळाव्याचे आयोजन. रामटेक तालुक्यातील कट्टा येथे दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीसला प्रभाग संघ बोथिया पालोरा व नवदिशा महिला प्रभाग संघ वडांबा यांच्या संयुक्त विद्यमानाने महिला मेळावा व वार्षिक सर्वसाधारण सभेचे आयोजन करण्यात आले. सभेत वेगवेगळ्या प्रकारचे महिलांचे खेळ घेण्यात आले. खेळात प्रावीण्यपद मिळवलेल्या महिलांचा सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे प्रभागातील उल्लेखनीय कार्य केलेल्या महिलांचा तसेच उत्कृष्ट बँक सखी, उत्कृष्ट उद्योजिका, उत्कृष्ट कॅडर यांचाही मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. बेस्ट बँकर्सला प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा सुद्धा सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. लखपती झालेल्या दिदींना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. तसेच या प्रसंगी सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते.
सेवा मंदा फळा पेन कुणे, सेवा मंदा फळा पेन कुणे, सेवा मंदा.
सरकार एक नवीन कार्यक्रम राबवत आहे आणि त्या कार्यक्रमाचं नाव आहे मुख्यमंत्री महिला सबलीकरण योजना. आणि मुख्यमंत्री महिला सबलीकरण योजना इथे काय काय करायला पाहिजे, महिलांसाठी कोणते कोणते निर्णय करायला पाहिजे याचं अभ्यास सुरू आहे आणि त्यात आपण अनेक काम करत आहोत. स्वतंत्र भारतामध्ये आपण अत्यंत गरिबी जीवनयापन केलं. आज समाजातल्या कुठलाही वर्ग जर त्याची परिस्थिती पाहिली तर हळूहळू तो गरिबीपासून बाहेर येत आहे. सरकारचा एक कक्ष कार्यरत आहे, action room for removal of poverty, म्हणजे गरीबा लोकांना गरिबीतून बाहेर काढण्यासाठी, त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी, त्यांच्या उत्पन्नात वाढ करण्यासाठी, त्यांचं दर महिन्याला जे काही इन्कम आहे ते इन्कम वाढवण्यासाठी काय काय प्रकल्प राबवले पाहिजे याच्यावर काम सुरू आहे. आणि त्या कामाच्या माध्यमातून लोकांना आत्मनिर्भर करण्यासाठी, समृद्ध करण्यासाठी अनेक योजना शासनाच्या माध्यमातून राबवल्या जात आहे. आता सरकारने एक निर्णय घेतलेला आहे की जेवढ्या महिला आहेत त्यांना एस टीच्या प्रवासामध्ये पन्नास टक्के तिकीटवर माफी झालेली आहे.
परवा मंत्रिमंडळाची बैठक झाली. परवा मंत्रिमंडळाच्या बैठकीत अजून एक मोठा निर्णय झाला, तो म्हणजे नारीच्या सन्मानासाठी की आता सर्व सरकारी दस्तावेजमध्ये जसं आपलं नाव लिहित होतं आशिष नंदकिशोर जयस्वाल, शांताताई जोंधूजी कुमरे, आता असं नाव नाही राहणार. आता आशिष उमादेवी नंदकिशोर जयस्वाल राहणार आहे. शांताताई कुन्नू जोंधू कुमरे असं लिहिणार आहे. म्हणजे पहिले आईचं नाव लिहायचं सर्व कागदामध्ये, अशा पद्धतीचा निर्णय झालेला आहे. आणि एवढंच नाही, मी सरकारच्या अनेक योजनावर काम करत आहे आणि सामान्य माणसाला कोणत्या कोणत्या वस्तूची गरज आहे अशा सर्व मागण्या आपण पूर्ण करत आहोत. आज उद्या आचारसंहिता लागणार आहे. आता दहा मिनिटापूर्वी ठक्कर बाबामध्ये पंधरा कोटी साठ लाख रुपयाची मला ऑर्डर आली. नव्याने घरकुलच्या शहरी घरकुलची योजना नव्हती आदिवासींसाठी, ते आपण आणली. परवा मी मुंबईला होतो, मोदी आवासचा जी आर मी बदलून टाकला आणि त्याला शबरी रमाईप्रमाणे करून टाकलेला आहे. उद्या परवा जी आर निघेल, म्हणजे ज्याला मागणी आहे त्याला द्यायची. उद्या शांतता आपण बांद्रा गावामध्ये मी थांबलो होतो मुक्कामी, आपण त्या शेतीच्या साठ लाख रुपये एका शेतकऱ्याला देऊन साठ लाख रुपयामध्ये त्या शेतीला कंपाऊंड करत आहोत आणि भविष्यामध्ये आपण टप्प्याटप्प्याने पुऱ्या आदिवासी क्षेत्राच्या शेतीला कंपाऊंड करणार आहोत. आता एवढंच नाही, त्यापेक्षा महत्त्वाचं मी आपल्याला सांगतो, अतिशय जबाबदारीने सांगतो, परवा मी अडून बसलो मुख्यमंत्री महोदयाकडे, विकास खारगे सेक्रेटरी सोबत होते त्यांचे. मी.
या कार्यक्रम प्रसंगी रामटेक विधानसभा क्षेत्राचे आमदार आशिषजी जयस्वाल साहेब, नागपूर जिल्हा काँग्रेस अध्यक्ष राजेंद्र मुळक, पंचायत समितीचे सभापती चंद्रकांत कोळवते, जिल्हा परिषद सदस्य शांताताई कुमरे, जिल्हा परिषद सदस्य हरीशजी उईके बोथिया, माजी पंचायत समिती सभापती संजय नेवारे यांच्यासह प्रभागातील अध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष आणि सर्व कॅडर उपस्थित होते.